महाराष्ट्रात नोव्हेंबरमध्ये येणारं सरकार 4 महिन्यात कोसळेल, हे मी नाही, महाराष्ट्राची पत्रिका सांगत आहे. तुम्हीच पहा काय लिहून ठेवलं आहे या पत्रिकेत. नमस्कार, सर्व ज्योतिषप्रेमींचं मनापासून स्वागत. निवडणुकीपूर्वी आपण व्यक्ती आणि पक्षांची पत्रिका पाहत असतो. अर्थात यावेळीही आपण त्या पाहणार आहोत, कारण मागील निवडणुकांमध्ये आपण वर्तवलेलं भविष्य 100% खरं ठरलं आहे. त्यामुळे ज्योतिषप्रेमींचा आग्रह होता की मी राजकीय पत्रिका बघाव्या. आज आपण कुणा व्यक्ती आणि पक्षाबद्दल नाही तर आपल्या महाराष्ट्र राज्याबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र राज्याची पत्रिका पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर रोजी संपत आहे. त्यामुळे नोव्हेंबरपूर्वी आयोगाला निवडणूक घ्यावीच लागणार आहे. त्या दृष्टीने देखील राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. शह काटशहच्या राजकारणामुळे गेल्या 4-5 वर्षात नको त्या घडामोडी घडून गेल्या आहे. विचारधारा बाजूला ठेवून सर्वच पक्ष सत्तासुंदरीच्या प्रेमात पडले आणि अभद्र युती अभद्र आघाडी करून बसले. विचारधारा वेगळी, पक्ष वेगळा, एक नाही तर तीन तीन समान ताकद असलेले पक्ष आता आघाडी युती करून एकमेकांविरुद्ध लढणार आहेत. एकंदरीत राज्यात जे सुरू आहे ते सामान्य माणसाला संभ्रमात टाकणार आहे. महाराष्ट्रात स्थापनेपासून कधीही नाही एवढी विचित्र अवस्था गेल्या काही वर्षात निर्माण झाली. महाराष्ट्रात असं का होत आहे असं वारंवार वाटत होतं. एकदा काही राजकीय नेत्यांच्या पत्रिका बघत असताना असं वाटलं की मुख्यतः महाराष्ट्राची पत्रिका बघितली पाहिजे. महाराष्ट्राच्या पत्रिकेत नेमकं काय म्हटलं आहे याचा विचार करायला हवा. त्यामुळे मी महाराष्ट्राची पत्रिका मांडली. मेष लग्नाची मिथुन राशीची महाराष्ट्राची पत्रिका आहे. पत्रिका पाहिल्यानंतर ती थोडी वेगळी आहे असं दिसलं. म्हणजे या पत्रिकेत रविग्रह उच्चीचा, गुरुग्रह स्वराशीचा, राहुकेतू उच्चीचे, अनेक बाबतीत या पत्रिकेला सकारात्मक पत्रिका असं आपण म्हणू शकतो. कारण महाराष्ट्र हा सतत सुधारणावादी राहिलेला आहे, कृतिशील राहिलेला आहे. महाराष्ट्राला स्वतःची एक वैचारिक बैठक आहे. असं असं सगळं असताना महाराष्ट्र मागे राहतो, विकास कुठेतरी कमी होतो. कोणता पक्ष, कोणती सत्ता, ते किती दिवस विकास करतात हा माझा प्रश्न नाही. त्या संदर्भात मी आता बोलत देखील नाही. पण एकंदरीत देशाचा जो विकास असतो तो महाराष्ट्रात पोहोचताना कुठेतरी कमी होतो.
विशेषतः 2000 सालापासून ही बाब सातत्याने सुरू आहे. महाराष्ट्रात विकासाची गंगा पोहोचत नाही. 1990 ते 2000 सालापासून आपण ते म्हणू शकतो. या दशकापासून महाराष्ट्रात विकासाची गंगा इतर राज्यांच्या तुलनेत कमी पोहोचते. मग सत्ता कोणतीही असो, पक्ष कुणाचाही असो, केंद्रात कुणीही असो आणि राज्यात कुणीही असो, हे कुठेतरी घडताना दिसून येत आहे. मग पत्रिकेला काही कारणं आहेत का? हो, त्याला कारणं आहेत. किंबहुना पत्रिकेनेच ते सांगितलं आहे की महाराष्ट्रात सध्याची स्थिती ही अशी आहे. महाराष्ट्राच्या पत्रिकेत आपण आत्ताचा काळ पाहिला तर केतू ग्रहाची महादशा सुरू आहे आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे केतू ग्रह सध्या तरी कुणाला सत्तेवर स्थिर राहू देणार नाही. म्हणजे आपण नोव्हेंबर महिन्यात निवडणुका होतील असा विचार केला तर त्या निवडणुकीत महाविकास आघाडी निवडून येईल किंवा महायुती निवडून येईल हा प्रश्न नाही. किंबहुना कोणता पक्ष निवडून येईल, कोणत्या नेत्याच्या नेतृत्वाखाली त्याचा पक्ष निवडून येईल या विषयावर स्वतंत्र व्हिडिओ मी करणारच आहे. मात्र सध्या पत्रिकेत काही मोठं आव्हान दिसत आहे. पत्रिके आपण दोन पद्धतीने काल निर्धारण करतो. एक म्हणजे महादशा आणि दुसरं गोचर. हा विचार करत असताना नोव्हेंबरमध्ये ज्या कुणाच्या पक्षाची आघाडीची सत्ता येईल ती मार्च 2025च्या आसपास कोलमडेल. पुन्हा राजकीय समीकरणं जुळवले जातील, पुन्हा नवीन युती होतील आणि तिसऱ्याच एका युतीची राज्यात सत्ता येईल असं पत्रिका सांगते. आता राज्यात होऊ घातलेल्या निवडणुकीत ज्याची कुणाची सत्ता येईल त्याबाबत ही घडामोड घडताना दिसत आहे. आपण कुणा एका पक्षाची किंवा व्यक्तीची पत्रिका पाहत नाही तर महाराष्ट्राची पत्रिका पाहत आहोत. त्यामुळे महाराष्ट्राची पत्रिका असे सांगते की जो कोणी सत्तेवर येईल ते फार काळ टिकू शकणार नाहीत. हे यातील खरं गांभीर्य आहे. म्हणजे आता निवडून येण्यापेक्षा न निवडून येणं देखील लाभदायक राहील. सत्ताधारी पक्षांमध्ये प्रचंड उलाढाली होताना दिसत आहे. म्हणजे महाराष्ट्रात ज्याची कुणाची एका पक्षाची आघाडी युतीची सत्ता येईल त्यांच्यात या उलाढाली होतील. खूप तोडफोड होऊन नेमकं कोण कोणत्या दिशेला आहे हे देखील कळणार नाही. एवढी मोठी संभ्रमाची अवस्था निर्माण होऊ शकते आणि त्याचा परिणाम म्हणजे सत्ता बदल होईल. ही घटना मार्च 2025 ते मे 2025 या काळात होणार आहे. थोडक्यात मार्च 25मध्ये महाराष्ट्रात एक नवीन आघाडी निर्माण होईल आणि ती आघाडी सत्ता स्थापन करेल.
आता ज्याची कुणाची सत्ता येणार आहे त्या पक्षाचं आयुष्य, त्या आघाडीचं आयुष्य हे अत्यंत कमी असेल. ज्यांना कुणालाही सत्ता मिळताना दिसत आहे ती त्यांच्याकडे 4 ते 5 महिन्यापेक्षा जास्त दिवस राहणार नाही. हे मी जास्तीत जास्त यासाठी म्हणत आहे की ग्रह गोचर आणि महादशा यात होणारे बदल ते सांगत आहे. राज्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा फलकथनामध्ये अनेक बाबी असतात. म्हणजे राज्याचं भविष्य, जी व्यक्ती मुख्यमंत्री होईल तिचं भविष्य, त्यांना जॉईन होणाऱ्या अनेक लोकांचं भविष्य, अशा सगळ्यांचा एकत्रित परिणाम होतो. आता आपण जो अभ्यास करतोय तो फक्त महाराष्ट्राच्या पत्रिकेचा करतोय, तर ही पत्रिका काय सांगते? नोव्हेंबरमध्ये जी कोणती सत्ता येईल ती टिकाव धरणार नाही, ती कोलमडेल. ती केव्हा कोलमडेल? तर मार्च 2025 ते मे 2025 या काळात ती केव्हाही कोलमडू शकते. या घटना महाराष्ट्र राजकारणात होतील आणि 100% होतील. तुमचे अनुभव घटना घडल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.